सगळ्यांना नमस्कार. येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे उभं राहणं खूप गरजेचं आहे. कारण आपण बघितलं असेल, मागच्या दहा पंधरा वर्षांमध्ये, दहा बारा वर्षांमध्ये आपल्या पूर्ण मतदारसंघाचा, आपल्या शहराचा पूर्ण चेहरा मोहरा बदलण्याचं काम आपले मंत्री माननीय नामदार श्री अतुलजी सावे साहेब यांच्या विकासाच्या माध्यमातून झालेलं आहे. त्याच पद्धतीने शहरामध्ये आणि आपल्या विशेष करून आपल्या गारखेड्यामध्ये जी सगळी रस्त्यांची कामं झाली आहेत किंवा पाण्याच्या पाईपलाईनची कामं ज्या पद्धतीने चालू आहेत आणि नागरिकांचे प्रत्येक प्रश्न सोडवण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या मार्फत इतक्या वर्षांपासून चालू आहे. तर आपण सर्वांनी साहेबांच्या माध्यमातून झालेली कामं आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते प्रत्येक नागरिकाला त्यांच्या अडीअडचणीमध्ये धावून जातात, ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन आणि माझं असं म्हणणं आहे की येणाऱ्या पाच वर्ष तर खूप महत्त्वाचे आहेत शहरासाठी, कारण येणाऱ्या पाच वर्षामध्ये आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणामध्ये इंडस्ट्रीज आलेल्या आहेत आणि इंडस्ट्रीज आल्यात म्हणजे आपल्याकडे खूप सारी बाहेरची लोकं देखील आपल्या शहरामध्ये येणार आहेत. तर ह्या सर्वांच्या बेसिक ज्या गोष्टी आहेत, पाणी, कचरा, लाईट असेल, ह्या सगळ्या गोष्टींचं चांगल्या पद्धतीने नियोजन करण्यासाठी चांगले नगरसेवक पाठवणं हे खूप गरजेचं आहे आणि नागरिकांनी त्या पद्धतीने त्यांचे नगरसेवक सेवकाला निवडावं आणि भारतीय जनता पार्टीच्या मागे खंबीरपणे उभं राहावं, कारण व्हिजन असणारी पार्टी म्हणजे भारतीय जनता पार्टी आहे. तर येणाऱ्या इलेक्शनमध्ये आपण सर्वांनी भाजपच्या पाठीमागे उभं राहावं ही मी सगळ्यांना नम्र विनंती करतो.
आपण मनपाची निवडणूक लढवणार आहात भाजपच्या याच्यावर, तुमच्या प्रभागामध्ये सर्व ठिकाणी चर्चा चालू आहे तुमची, तर या या संदर्भामध्ये तुम्ही काय सांगाल?
गेल्या दहा बारा वर्षांपासून, दोन हजार तेरा चौदापासून मी भारतीय जनता पार्टीचं काम करत आलेलो आहे. आधी एक साधारण कार्यकर्ता म्हणून काम केलं, नंतर मंडळ उपाध्यक्ष झालो, मंडळ अध्यक्ष झालो. मला पक्षाने शहरावरती महामंत्री म्हणून काम करण्याची संधी दिली आणि साहेबांच्या माध्यमातून त्यांच्या आशीर्वादामुळे भाजपमध्ये संघटनेचं काम तर केलंच केलं, पण त्याच पद्धतीने लोकांशी पण काम करण्याचा मला अनुभव त्या माध्यमातून आलेला आहे. त्यामुळे लोकांच्या ज्या बेसिक गोष्टी असतात त्या बेसिक गोष्टींचे प्रश्नांची उत्तरं देण्याची क्षमता आणि त्यांचे प्रश्न सोडवण्याची क्षमता ह्या मागच्या दहा पंधरा वर्षामध्ये ह्या अनुभवामुळे माझ्यामध्ये आलेली आहे.
तर आता तुम्ही मनपा निवडणूक लढवणार, तर तुम्ही तुमच्या प्रभागाचा सर्वात मोठी समस्या कोणती आहे?
बघा, प्रभागामध्ये पाण्याचा जो प्रश्न आहे तो आता भारतीय जनता पार्टीने माननीय नामदार श्री अतुलजी सावे साहेबांनी सोडवलेलाच आहे, कारण आपल्याला येणाऱ्या एक दीड महिन्यामध्ये तसे सगळे इफेक्ट दिसतीलच. पण मला असं वाटतं की आपण काम करत असताना आपला वॉर्ड हा स्मार्ट वॉर्ड कसा बनला पाहिजे किंवा I S O नामांकन त्याचं होण्यासाठी तितक्या उच्च परी उच्च कोटीचे आपण प्रयत्न केले पाहिजेत. एक तर सगळ्यात महत्त्वाचं की आपल्या सर्वांची सुरक्षिततेसाठी उपाययोजना करणं त्याच्यामध्ये आहे. आणि मला असं वाटतं की आपल्या ह्या प्रभागामध्ये एक चांगलं महानगरपालिकेचं हॉस्पिटल आपण डेव्हलप केलं पाहिजे, ज्याच्यामध्ये सर्व प्रकारच्या आजारांचे निदान होण्याची व्यवस्था त्या हॉस्पिटलमध्ये असली पाहिजे. आणि जे आपल्या ओपन स्पेस आहेत, कारण आपण बघितलं असेल आपला बऱ्यापैकी भाग हा वीस बाय तीस आहे आणि काही भाग आपल्यामध्ये जो आहे तो मोठमोठ्या कॉलन्या आहेत ज्याच्यामध्ये गार्डन्स आहेत, तर त्या गार्डनचा विकास करणं खूप महत्वाचं आहे असं मला वाटतं. तो विकास आपण केला पाहिजे येणाऱ्या काळामध्ये, जिथे सगळ्यांना जाऊन छान वाटेल की त्या गार्डनमध्ये गेल्यावरती आपल्या नातवाला घेऊन आजी आजोबा जातील, अशा पद्धतीने आपली गार्डन्स तयार झाली पाहिजेत. कचराचं काम जे चालू आहे त्याला अजून चांगल्या पद्धतीने नियोजनबद्ध कसं करता येईल त्याच्यामध्ये काम करणं खूप गरजेचं आहे. ह्या दोन तीन गोष्टी ज्या आहेत आणि बाकी बघा रस्ता, पाणी, लाईट, ड्रेनेज ह्या सगळ्या गोष्टी आहेतच, ह्या करावंच लागतील आपल्याला. पण महानगरपालिकेमध्ये काम करत असताना ह्या गोष्टी तर केल्याच पाहिजेत, करणारच आहोत आपण. पण त्याचबरोबर येणारी जी पिढी आहे, युवक जे आहेत आपले, त्यांच्यासाठी आपल्याला काही वर्कशॉप घेऊन त्यांची येणाऱ्या ज्या कारखाने त्याच्यामध्ये त्यांची प्लेसमेंट करण्यासाठी आपण वॉर्ड स्तरावरती काही काम करू शकतो का, तर ते काम करण्याची आपल्याला खूप गरज आहे आणि त्याच्यामध्ये आपण काम केलं पाहिजे असं मला वाटतं.
महिलांसाठी कोणते उपक्रम राबवणार? महिलांसाठी कोणते उपक्रम?
महिलांसाठी आपण महिलांना जास्तीत जास्त प्रमाणात त्यांनी उद्योगामध्ये यावं ह्याच्यासाठी ज्या सरकारच्या जेवढ्या स्कीम्स आहेत त्या स्कीमचं शंभर टक्के इम्प्लिमेंटेशन आपल्या प्रभागामध्ये व्हावं. त्या त्याचबरोबर त्यांना ट्रेनिंग सेशन आपण खूप वाढवले पाहिजे, जसं ब्युटी पार्लरचं ट्रेनिंग सेशन असेल किंवा गिरणी असेल, घरातमध्ये काही वस्तू बनवण्याचं ट्रेनिंग असेल, टेल टेलर काम जे आहे ते करण्याचं असेल, हे प्रशिक्षण शिबिर पण खूप मोठ्या प्रमाणात व्हायला पाहिजे, जेणेकरून महिला सक्षम झाली तर मग घर पूर्ण सक्षम होतं. तर त्या पद्धतीमध्ये आपल्याला ते पण काम गरजेचं आहे ते करणं.